नमस्कार, आज आपण पाहणार आहोत देवी लक्ष्मीला चंचल का म्हटले जाते. लक्ष्मी म्हटले की पटकन डोळ्यासमोर येते ती धन संपत्ती आणि सगळेजण धनसंपत्ती मिळवण्यासाठी अथक प्रयत्न करत असतात. आपले संपूर्ण आयुष्य पैसा जोडण्यात आणि संग्रही करण्यात खर्च होतो. तरी वेळप्रसंगी कधी पैसा कमी पडतात तर कधी उसने घ्यावे लागतात. अशा वेळी वाटते लक्ष्मी आपल्याकडे का थांबत नाही. लक्ष्मी चंचल आहे, पण काही ठिकाणे आहे जिथे लक्ष्मी कायम राहते. ती ठिकाणे कोणती आहे ते आपण आता जाणून घेऊयात. धन संपत्ती पैसा म्हणजेच लक्ष्मी होय. प्रत्येकाचा प्रयत्न असतो की लक्ष्मी कायम आपल्यासोबत राहावी. धनसंपत्ती मिळवणे हाच बहुतेकांचा उद्देश असतो. लक्ष्मीची कृपा आपल्यावर असेल तर कोणत्याही प्रकारच्या आर्थिक अडचणींना सहज तोंड देता येईल. परंतु लक्ष्मी चंचल असते, ती फार काळ एका ठिकाणी थांबत नाही असे सांगितले जाते. दरम्यान काही ठिकाणी लक्ष्मी थांबते, ती ठिकाणे कोणती आहेत ती पाहूयात. महालक्ष्मीची प्रतिमा, चित्र आणि मूर्ती तुम्ही पाहिले असतीलच. ते प्रामुख्याने आपल्याला काय दिसते? कमळाच्या फुलावर विराजमान झालेली लक्ष्मी माता. यामागे धार्मिक कारण तर आहेच. महालक्ष्मी धनाची देवी आहे. धनासंबंधित सांगितले जाते की याचा नाश सर्वाधिक दुष्प्रभाव देणार आहे. धन मोह मायेमध्ये टाकणारा घटक आहे आणि जेव्हा एखाद्या व्यक्तीवर धन शिरजोर होते तेव्हा तो व्यक्ती वाईट मार्गाचा अवलंब करू शकतो. धनाच्या जाळ्यामध्ये अडकलेल्या व्यक्तीचे पतन निश्चितच आहे. दुसरीकडे कमळाचे फूल आपली सुंदरता, निर्मळता आणि गुणासाठी ओळखले जाते. कमळाचे फूल चिखलात उगवते, परंतु कमळाला चिखलाची दुर्गंधी कधीच येत नाही. कमळावर विराजमान असलेली लक्ष्मी हाच संदेश आपल्याला देते की त्याच व्यक्तीवर कृपादृष्टी ठेवते जो चिखलासारख्या वाईट समाजामध्ये कमळाप्रमाणे निस्पृह, निष्पाप राहतो आणि स्वतःवर वाईट गोष्टीचा प्रभाव होऊ देत नाही. ज्या व्यक्तीजवळ भरपूर धन आहे, ज्याने कमळाच्या फुलाप्रमाणे अधार्मिक गोष्टीपासून दूर राहावे. कमळावर स्वतः लक्ष्मी विराजमान असल्याने तिला अहंकार स्पर्श होत नाही. अशाच प्रकारे धनवान व्यक्तीने संयमी, सत्यवचनी आणि साधे सरळ राहावे. अशा व्यक्तीवर लक्ष्मी कायम प्रसन्न असते, म्हणून कमळामध्ये लक्ष्मीचा निवास असतो असे सांगितले जाते.
लक्ष्मी ही हिंदू धर्मातील ऐश्वर, सौंदर्य, शांती, सत्य आणि समृद्धी, संपत्ती याची अधिष्ठात्री देवी आहे. ती सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती या त्रिदेवीपैकी एक आहे. लक्ष्मी विष्णूची पत्नी आहे. लक्ष्मी ही सौभाग्याची देवी मानली जाते. हिंदू धर्मात विष्णू आणि भागवत पुराणानुसार समुद्रमंथन कथानुसार देवी दानवाचे अमृत प्राप्तीसाठी समुद्रमंथन केले. त्यावेळी विविध रत्नाबरोबर सागरातून लक्ष्मीची उत्पत्ती झाली. जेव्हा जेव्हा भगवान विष्णू याने भूतलावर अवतार घेतले त्या त्यावेळी त्यांची पत्नी लक्ष्मीसुद्धा विष्णूची सहचरणी होण्यासाठी भूतलावर अवतरली होती. देवी लक्ष्मी राम अवतारात सीता बनले तर कृष्ण अवतारात ती रुक्मिणीच्या स्वरूपात अवतरली. दक्षिण भारतात तिरुपती बालाजी अवतारात पद्मावती होती. कल्की पुराणानुसार कलियुगात कल्की विष्णूचा भविष्यात येणारा अवतार असून त्यावेळी लक्ष्मी पद्मा अवतारात भूतलावर येणार असे सांगितले जाते. म्हणूनच जिथे विष्णूचे वास्तव्य आहे तिथेच लक्ष्मीचा निवास असतो. प्राचीन काळापासून पूजेमध्ये शंखाचा अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक वैदिक कार्यात शंख महत्त्वाचा मानला गेलाय. एवढेच नव्हे तर असेही मानले जाते की शंख ज्या ठिकाणी असतो तेथे सुख, शांती, धन, वैभव याचा वास असतो. जिथे शंखनाद होतो तिथे कायमच सकारात्मकता ऊर्जा असते. शंख हे भगवान विष्णूचं प्रमुख अस्त्र आणि शस्त्र देखील मानलं जातं. शंखाचे तसे अनेक प्रकार आहेत, पण शास्त्रानुसार वामवर्ती आणि दक्षिणावर्ती शंख महत्त्वाचे मानले जातात. शंखाची उत्पत्ती समुद्र मंथनादरम्यान झाली होती असेही म्हणतात. हेच कारण आहे की देवी लक्ष्मी आणि दक्षिणावर्त शंख हे दोघे भाऊ बहीण मानले जातात. शंख हा लक्ष्मीचा छोटा भाऊ समजला जातो, त्यामुळे जिथे शंख आहे तिथे लक्ष्मीचा निवास असतोच. आपल्या हस्तरेखामध्ये लक्ष्मी वास करते, म्हणून रोज सकाळी उठल्यावर हा श्लोक जरूर म्हणावा. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम असे म्हटले जाते. याचा अर्थ हाताच्या अग्रभागी लक्ष्मी, मध्यभागी सरस्वती आणि हातात चैतन्य देण्यासाठी गोविंदाचा वास असतो. म्हणून सकाळी उठल्या उठल्या आपल्या हाताचे दर्शन घेत वरील मंत्र उच्चारून मग हात एकमेकावर घासून ते चेहऱ्यावरून फिरवल्याने जी ऊर्जा मिळते ती दिवसभराच्या कामाच्या रगाड्यात आपल्या चेहऱ्यावर झळकत असते असे म्हणतात. आपले जीवन आपल्या हातावर अवलंबून असते. हात शक्ती आणि सामर्थ्याचे प्रतिनिधित्व करतात. या हाताने दिवसभरात अनेक कामे करायची आहेत.
लिखाण करायचे आहे, सत्कार्य करायचे आहे, ही प्रेरणा चैतन्य गोविंदाच्या स्मरणाने मिळणार आहे. त्याच्याच कृपेमुळे सरस्वती अवगत होणार आहे आणि सरस्वती प्रसन्न झाली की लक्ष्मी समोरून येणार आहे. म्हणून प्रभाते करदर्शन महत्त्वाचे असून आपल्या हाती लक्ष्मी वसे असे म्हटले जाते. जिथे स्वच्छता आहे तिथे लक्ष्मी नांदते, म्हणून घरात स्वच्छता ठेवावी असे म्हटले जाते. साधा विचार करा, तुम्ही तुमची खोली छान आवरून घेतली, तिथे स्वच्छता केली तर तुम्हाला कसं वाटते? खूप छान किंवा एक प्रकारची सकारात्मकता त्यात जाणवते. म्हणूनच स्वच्छता ज्या घरात आहे तिथे लक्ष्मीचा निवास असतोच. कचरा, जाळी, जळमटे साफ केली की नकारात्मकता ऊर्जा बाहेर जाते. ज्या वास्तूमध्ये स्वच्छता, सौंदर्य, रसिकता, उद्योगप्रियता असते त्या वास्तूमध्ये लक्ष्मी निवास करते. त्याचप्रमाणे चारित्र्यवान, कर्तृत्ववान, कर्तव्यदक्ष, संयमी, सदाचारी, क्षमाशील माणसाच्या घरात वास्तव्य करणे तिला आवडते. म्हणूनच आपले घर स्वच्छ प्रसन्न ठेवणे, घरातील सर्व माणसे सदाचारी, उद्योगप्रिय, शांत, समाधानी, संयमी आणि चारित्र्यवान असतील तर त्या घरात दीर्घकाळ लक्ष्मी आनंदाने वास्तव्य करते. लक्ष्मी म्हणजेच स्वकष्टातून मिळालेले समाधान. लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही, तर लक्ष्मी म्हणजे समृद्धी आणि ऐश्वर जे प्रामाणिकपणे स्वकष्टाने मिळवलेल्या समाधानात आहे, संतुष्टीत आहे. म्हणूनच लक्ष्मीची प्रार्थना करताना म्हटले जाते, नमस्ते सर्व देवांना वरदासी हरिप्रिये, या गर्तात्व प्रसन्ना सामे स्वाती त्वदर्शन. सर्व देवांना वर देणाऱ्या भगवान विष्णूला प्रिय असणारे हे देवी लक्ष्मी, तुला माझा नमस्कार असो. तू प्रसन्न झाल्यावर जी गती म्हणजे जे स्थान माणसाला प्राप्त होते ते मलासुद्धा तुझ्या दर्शनाने प्राप्त हो, हीच मातेचरणी प्रार्थना. धन्यवाद.